फुफ्फुसांचा श्वास कोंडलेलाच पुण्यातील जैववैविध्य पार्कचा प्रश्न 20 वर्षांपासून प्रलंबितच. पुणे शहराची फुफ्फुसे असलेल्या टेकड्या वाचल्या पाहिजेत म्हणून समाविष्ट 23 गावातील 976 हेक्टर टेकड्यांवर पुणे महापालिकेने बीडीपीचे म्हणजेच जैववैविध्य पार्कचे आरक्षण टाकले. त्याला 20 वर्षे होत आली. या आरक्षणाच्या जागा ताब्यात घेणे सोडाच, परंतु या जागेवरील बेकायदा बांधकामे आणि अतिक्रमणे देखील पुणे महापालिकेला रोखता आली नाही. महापालिका, आमदार आणि राज्य सरकारच्या अपयशामुळे अजूनही शहराच्या फुफ्फुसांचा श्वास कोंडलेलाच आहे. पुणे महापालिकेच्या हद्दीत 1997 मध्ये 23 गावे समाविष्ट करण्यात आली. या गावांचा विकास आराखडा तयार करण्याचे काम पुणे महापालिकेकडून हाती घेण्यात आले. या हद्दीचा प्रारूप विकास आराखडा 2002 मध्ये पुणे महापालिकेकडून प्रसिद्ध करण्यात आला. या आराखड्यात पहिल्यांदाच गावातील टेकड्यांवर हे आरक्षण टाकण्यात आले. त्यानंतर 2005 मध्ये सर्वसाधारण सभेने ते कायम ठेवत मंजूर करून अंतिम मंजुरीसाठी राज्य सरकारकडे पाठवले. राज्य सरकारने या आराखड्याला टप्प्याटप्प्याने मंजुरी दिली. ही मंजुरी देताना मात्र बीडीपी आरक्षणाचा विषय प्रलंबित होता. त्यावर निर्णय घेण्यास राज्य सरकारला तब्बल 10 वर्षे लागली. 2015 मध्ये राज्य सरकारने हे आरक्षण कायम करत त्या जागा ताब्यात घेण्याच्या मोबदल्यात जागा मालकांना 8% ग्रीन TDR देण्यास मान्यता दिली. बीडीपी आरक्षण प्रस्तावित केल्यापासून ते आजपर्यंत या आरक्षणाच्या जागा ताब्यात घेण्यात पुणे महापालिकेला यश आले नाही. चांदणी चौक येथे उड्डाणपूल उभारण्याचे काम हाती घेण्यात आले. त्यासाठी बीडीपी आरक्षणाच्या काही जागांचे भूसंपादन करावे लागणार होते. त्यापैकी आरक्षणाच्या काही जागा पुणे महापालिकेच्या ताब्यात आल्या आहेत. त्या जागा वगळता अद्यापही पुणे महापालिकेला जागा ताब्यात घेता आल्या नाही. त्यामागे या जागांचा महापालिका आणि राज्य सरकारने जो मोबदला ठरवला आहे त्याला जागा मालकांचा विरोध आहे, असे महापालिकेतील अधिकाऱ्यांनी सांगितले. परिणामी जागा ताब्यात देण्यास मालक तयार नाहीत, असेही त्यांचे म्हणणे आहे. परिणामी जागा ताब्यात देण्यास मालक तयार नाहीत, असेही त्यांचे म्हणणे आहे. याला तब्बल 20 वर्षे होत आली. आरक्षणाच्या जागा ताब्यात तर आल्या नाहीत, उलट त्या जागांवर मोठ्या प्रमाणात बेकायदा बांधकामे उभी राहिली आहेत. त्यांच्यावर देखील पुणे महापालिकेकडून कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाही. शहराच्या पर्यावरणाच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण असलेल्या या विषयावर राज्यकर्ते आणि पुणे महापालिका प्रशासन दोन्हीही गप्प आहे. आता तरी हा विषय मार्गी लागणार का, याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. पुणे महापालिकेत समाविष्ट 23 गावातील 976 हेक्टर टेकडी क्षेत्रावर आरक्षण, आरक्षणाच्या जागेवर मोठ्या प्रमाणावर अतिक्रमणे, बेकायदा जागांची विक्री सुरू. आरक्षणाची जागा अद्यापही पुणे महापालिकेच्या ताब्यात नाही, अशी स्थिती सध्या पाहायला मिळते. या आरक्षणाच्या जागा ताब्यात घेण्यात पुणे महापालिका अपयशी ठरली आहे. त्यामुळे अनेक जागा मालकांनी बेकायदा तुकडे पाडून या जमिनीची विक्री देखील केली आहे. सिंहगड रस्त्यावर आजही बीडीपीच्या जागेची 8 ते 16 लाख रुपये गुंठा या दराने सर्रासपणे विक्री होत आहे. 1997 मध्ये पुणे महापालिका हद्दीत समाविष्ट झालेल्या 23 गावातील टेकड्यांवर बीडीपीचे आरक्षण टाकण्यात आले. तर पुणे महापालिकेच्या जुन्या हद्दीच्या विकास आराखड्यास राज्य सरकारने 2017 मध्ये मान्यता दिली. मात्र ती देताना जुन्या हद्दीतील टेकड्यांबाबतचा निर्णय प्रलंबित ठेवण्यात आला. त्यावरही अद्याप निर्णय घेण्यात आला नाही. दरम्यान नव्याने पुणे महापालिकेच्या हद्दीत समाविष्ट करण्यात आलेल्या परंतु PMRDA प्रारूप विकास आराखडा तयार केलेल्या 23 गावाच्या हद्दीतील टेकड्यांवर डोंगर माथा डोंगर उतार झोन दर्शवण्यात आला आहे. राज्य सरकार आणि महापालिका यांचे एक धोरण नसल्यामुळे शहरातील टेकड्यांबाबत 3 प्रकारचे नियम लागू असल्याचे स्पष्ट झाले आहे.